झटक गादी.
आपल्याला टाइम बी भेटला पाहिजे.
घे भाऊ, चांगलं पुस हा. वगळा आले तिथं कसं काय काय भाऊ, चांगलं पुस. गप ए गप.
ए, पुस, पुस, पुस. पुसली काय नाही होत लेकराला. ते बघ, पुसली ते चांगलं.
पुस भाऊ, आपण व्हिडिओ टाकू हा यूट्यूबवरती, बरं का?
दसरा काढण्याचा.
तर म्हण मित्रांनो, दसरा काढणं चालू आहे म्हण. म्हण ना इकडं, मग तुला पैसे नाही पाहिजे का?
नाही पाहिजे.
म्हणजे बरं एकदा म्हण, मित्रांनो दसरा काढू चाललाय आमची इथे.
मन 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 वाटत नाही.
म्हण ना, काय वाटा ना? इकडे इकडे पाह एकदा, काय वाटा नाही?
म्हण ना, आमच्या घराची साफसफाई चालू आहे.
बघा आम्ही काय करायला.
घर नाही काढलं, दसरा काढला.
भाऊ म्हण, सिद्धार्थ म्हण, आमच्या घराची साफसफाई, दसरा काढणं चालू आहे म्हण. पुस भाऊ चांगलं.
पुस ना. मला
हा मम्मी, हा.
का?
हा. भाऊ, भाऊ म्हण ना एकदा, दसरा काढणं चालू आहे म्हणा, या दसरा.
दसला काढणं चालू या दसल्याला.
दसरा काढायला या म्हणा की या नका दसऱ्याला का
दसला काढायला या पुसायला. आता आता पाणी टाकलंय आम्ही आता.
हा, इकडे इकडे पाहून म्हण एकदा. बरं एकदा पाणी घेऊन दाखव बरं. दसरा कसा काढते सांग बरं, कसं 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 पुसायचं, कसा पुसायचा? तसं काय करते त्यांनी, त्यांनी काय करते?
हे बघ.
तसं पुसल्याने काय होतंय रे?
अगं तिथं स्वतः ना.
निघत आहे. हे बघ.
काय
असं करायचं. हे बघ.
हे याच्या मागं.
बापरे, काय होत तसं पुसल्याने?
पाय पाय त्याच्यात.
तसं पुसल्याने काय होतंय?
निघत.
निर्मळ निघत आहे काय? बरं, पुस बरं परत एकदा मग. पुस जरा चांगलं पुस. म्हणा या दसरा काढायला, दसरा काढ लागा म्हणा आम्हाला. तिकडून नाही,
बाहेरून का?
बाहेरून नसते. या भाऊ, भाऊ दसरा काढायला या म्हणा.
दसरा काढायला या.
दसरा काढू लागा तुमच्या भावाला.
दसरा काढू लागा.
मग मला नाही माहित.
बाय बाय, आता मी चाललो जेवण करायला.
बाबा, मी तर जेवण करायला.
पुस पुस, चांगलं पुस जरा, मस्तपैकी पुस.
घे पटकन, आपल्याला टाइम बी भेटला पाहिजे.
घे जरा पुसून घे चांगलं जरा, पोरगीस ना तू, घे. ए!
ते आणायला मी पसारा आवरलं.
तोंडन तीन.
लागन ना, थांब ना सिद्धार्थ, इकडे घेते मी. त्या गादीला इथे वाट्यावर.
घेईन मग हाना तिला. राहू दे.
बावड्या, अरे भाऊ, ए भाऊ, काय तोंड आहे रे तू?
राहू दे, टाकी मग.
घरात कोणा कोणाला किती किती पैसे सापडले?
मला नाही
तुला?
सापडले.
भावड्याला नाही सापडत भावड्याला.
ए भावड्या, तुला किती सापडले? खरं खरं सांग.
भावड्याला लपटे पैसे सापडले.
3000.
सांग ना, किती किती सापडले?
3001 कोटी.
भावड्याला नाही सापडत पैसे.
खरं सापडले का मग पैसे?
हा.
भाऊ, किती सापडले पैसे?
सांगू का?
हा.
हे बघ इकडं. इकडं हे बघ तिनं 50.
तितके दाख सापडलेत का? दाखव.
हे.
अजून एक कोटी सापडली त्याला. त्याला ते कूलरवर, टेबलवर, कूलरवर लपडे सापडले ते कोणी आहे का नाही?
कुठं?